अशी प्रतिमा अ, अशा प्रकारे झाली, नेमकं यावर काय म्हणाल?
खरं तर मालवण किल्ल्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली जी घटना घडलेली आहे, छत्रपती शिवरायांचा साठ फुटी पुतळा तोच हवेने कोलमडून पडला आणि महाराजांच्या प्रतिमेचं एक प्रकारे विडंबन झालं. महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगाच्या इतिहासात कधीच या प्रकारचं विडंबन झालं नव्हतं. अगदी तुम्ही बघत असाल, प्रतापगडावर पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्थापन केलेला पुतळा असेल, त्या पुतळ्याची आजही ऊन, वारा, पाऊस सोसत तो पुतळा जशाच्या तशा स्थितीमध्ये आहे. मात्र आज जी घटना घडली त्या घटनेला धरून तर एवढंच वा वाटतं की महाराज आम्हाला माफ करा. जन्माष्टमीच्या कार्यक्रमामध्ये सर्व तरुणाई गुंतलेली आहे, पण दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाचं राजकारण सुरू होत नाही, त्या छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचीच जर अशी विडंबना होत असेल तर संबंधित कंत्राटदार, संबंधित विभाग आणि जे कोणी मुजोर अधिकारी त्यांना पाठीशी घालतायत, मुजोर राज्यकर्ते पाठीशी घालतायत, या सर्वांवर कठोर शासन झालं पाहिजे. हीच भूमिका सरकारची असली पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कुठलंही शासन मोठं नाही, कुठलंही सरकार मोठं नाही. आपले महापुरुष आपली अस्मिता आहे. त्याच्यामुळे मी ट्विटद्वारे महाराजांना माफीच मागू शकतो की महाराज माफ करा की ज्या पोवाड्याचे तुमच्या कौतुकाचे पोवाडे आम्ही गातो, आमच्या तोंडातून भाषणं निघतात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या बाबतीत, पण त्याच महाराजांच्या प्रतिमेची अशा प्रकारे विडंबना करणारा आपटे असेल किंवा त्याचं गोड कौतुक गाणारं एखादं सनातन प्रभातसारखं वृत्त असेल किंवा त्याला पाठीशी घालणारे काही अधिकारी असतील, काही राजकीय पुढारी असतील, या सगळ्यांचा चेहरा समोर आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान महाराष्ट्र कधी सहन करणार नाही आणि जर आपण वेळीच सावरलो नाही तर मला असं वाटतं भविष्यात शिवाजी महाराज आपल्याला कधीच माफ करणार नाहीत.
यशोमती ठाकूरांचं म्हणणं आहे की रिश्वतखोर कमिशनखोर सरकारमुळे महाराजांचा अपमान झाला.
नाही, माझं त्यांना पण सांगणं आहे की याच्यामध्ये राजकारण करू नये. आता हा कुठल्या एका पक्षाचा किंवा महायुतीचा हा असा भेद न करता सर्वांनी एकत्र यावं, सर्व पक्षीयांनी एकत्र यावं. आणि आरोप आपण करतो तर आरोप करण्याची हे वेळ नाही. बदलापूर प्रकरणात पण आरोप झाले. बदलापुराचं जे बिभत्स प्रकरण झालं एका चिमुरडीच्या अत्याचाराचं, त्याचंही राजकारण केलं गेलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण सर्वच राजकारण करतो राजकारण असताना, पण असं जर झालं असेल तर जो कोणी मलाई खाणारा असेल, कंत्राटदार असेल, त्याच्यामध्ये ज्यांनी पैसा खाल्ला असेल त्याला टकमक टोकावरून त्याचा कडेलोटच केला पाहिजे. शिवाजी महाराज जर आज असते किंवा छत्रपती संभाजी महाराज जर असते तर अशा लोकांचा उजवा हात आणि डावा पाय निकामी केला असता. त्याच्यामुळे सध्याची परिस्थिती आहे महाराष्ट्राची अस्मिता जपण्याची. या घटनेचं कोणी समर्थन करू शकत नाही. जे कोणी मुजोर माजोर अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोर शासन व्हावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या उभारणीमध्ये जर कोण्या नालायकांनी त्याचा भ्रष्टाचार करून पैसा खाण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याला सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे. शिवाजी महाराजांपेक्षा कोणीही मोठं असू शकत नाही.